बाराशे वर्षांचा इतिहास असणारा किल्ला, दख्खन प्रांतातील सर्वात मोठ्या किल्ल्यांपैकी एक आणि ज्या किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांनी जवळपास आठशे एकोणचाळीस दिवस वास्तव्य केलं होतं अशा नोंदी सापडतात. सिद्धी जोहरचा वेढा यांसारख्या ऐतिहासिक घटना तसेच बाजीप्रभू देशपांडे, शिवा काशीद, बांदल आणि मावळ्यांचं असामान्य शौर्य अनुभवणारा किल्ला. कोंडाजी फर्जंद यांनी केवळ साठ मावळ्यांना सोबत घेऊन जिंकलेला किल्ला म्हणजेच किल्ले पन्हाळा.
नमस्कार मंडळींनो, तर मी विठ्ठल आणि आज आपण आलो आहोत किल्ले पन्हाळा या ठिकाणी भेट देण्यासाठी. आज आपण किल्ले पन्हाळाचा संपूर्ण इतिहास व किल्ल्याची संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. तर चला, महाराजांची गाणी ऐकत आम्ही किल्ल्याच्या चार दरवाजे यापाशी येऊन थांबलो. कोल्हापूर शहरापासून अवघ्या वीस किलोमीटर अंतरावर असलेला हा एक गिरिदुर्ग. याची उंची नऊशे सत्याहत्तर मीटर एवढी आहे. याच मार्गाने आपण कोल्हापूर शहरातून डायरेक्ट चार दरवाजे या ठिकाणी येऊन थांबतो. येथेच आपल्याला वीर शिवा काशीद यांची एक सुंदर मूर्ती दिसून येते. या ठिकाणी किल्ल्याची माहिती देण्यासाठी इथे आपल्याला गाईड भेटून जातो.
डोंगरी किल्ला आहे, डोंगरावरती पूर्ण पसरलेलं आहे. पण किल्ल्यावरती गाडी फिरण्याचं कारण काय? तुम्ही आता किल्ल्यावरती एंट्री केली, जिकडे तुम्ही टॅक्स दिला गडावरती येण्याचा, त्या ठिकाणी किल्ल्याचा चार दरवाजा होता, जो इंग्रजांनी अठराशे चव्वेचाळीस साली त्यांची गाडी गडावरती फिरावी या उद्देशाने पाडला, उद्ध्वस्त केला. म्हणून गडावरच्या प्रत्येक पॉईंटला आपण गाडी घेऊन फिरू शकतो.
ह्याच रस्त्याने पुढे जात असताना आपल्याला बाजीप्रभू देशपांडे यांची एक मूर्ती दिसून येते.
त्याने पावन केली म्हणून त्या खिंडीला पावनखिंड असं नाव देण्यात आलेलं होतं. कोल्हापूरचे रवींद्र मिस्त्री यांनी हा पुतळा बनवलेला आहे. बावीस मे एकोणीसशे सत्याहत्तर साली महाराष्ट्राचे मुख्यमंत्री वसंतदादा पाटील होते, त्यांच्या हस्ते या पुतळ्याची स्थापना झालेली. साडेतीनशे एकरच्या परिसरामध्ये आता सध्या साडेतीन हजार लोक राहतात. गडच तालुक्याचं ठिकाण झालेलं आहे, हिल स्टेशन झालेलं आहे. तहसील ऑफिस, पंचायत समिती, कोर्ट, पोलीस स्टेशन सगळं गडावरतीच आहे. त्यामुळे आपण गडावर आलोय पण गड कुठे आहे समजून येत नाही. हे या गडाचं वैशिष्ट्य. साडेतीनशे एकरचा गडाचा पूर्ण परिसर आहे. गडाला आठ किलोमीटरची तटबंदी आहे. गडाचं पूर्वीच्या काळचं बांधकाम जे झालेलं आहे ते दहाशे बावन्न ते अकराशे बारामध्ये शिलाहार वंशी राजा भोज हिंदू राजा होता, त्याने किल्ल्याचं बांधकाम केलेलं आहे. दहाशे बावन्न ते अकराशे बारा साठ वर्षाचा कालावधी घालवलेला आहे किल्ल्याचं बांधकाम करण्यामध्ये.
तर मंडळींनो, आता आपण किल्ल्याच्या दक्षिण दिशेला आलो आहोत. तर तुम्ही माझ्या मागे बघू शकता हा किल्ल्याचा दक्षिणेकडील दरवाजा. या दरवाजाचे नाव तीन दरवाजा असे आहे.
गडाच्या खालच्या वाड्या वस्त्या ज्या आहेत त्याच्यामध्ये टू व्हीलर किंवा थ्री व्हीलर इथून खाली जाते किंवा इथूनच किल्ल्यावरती येते. हे पूर्वीचं किल्ल्याचं गेट आहे, याला तीन दरवाजा म्हणतात. तर आताच्या काळात बघा, पूर्वी सिद्धी जोहरने किल्ल्यावर काही तोफेचे गोळे मारलेले आहेत, त्याच्यामध्ये तीन तोफेचे गोळे बसलेले आहेत. बघा, ही समोरची आडवी चौकट फुटलेली दिसते ना, ती डाव्या साईडला दगड पडला त्याच्या खाली बघा, आणि डाव्या साईडला तिकडे वरती तटबंदी, हे असे तीन तोफेचे गोळे लागलेले आहेत. तर पूर्वीच्या काळाचा चोर दरवाजा म्हणजे हे गडाचे गेट बंद झाले की गुप्तहेरला आतमध्ये घेण्याचा मार्ग, समोरची पाईप गेलेली छोटीशी खिडकी दिसते ना, हा चोर दरवाजा.
एका पाठोपाठ एक असे तीन दरवाजे इथे आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे या दरवाजाला तीन दरवाजे असे म्हटले जाते. तर हा पहिला दरवाजा भव्य व सुव्यवस्थित असलेला हा पहिला दरवाजा. सहा मार्च सोळाशे त्र्याहत्तरमध्ये कोंडाजी फळसद यांनी सोबत साठ मावळे घेऊन हा किल्ला स्वराज्यात आणला व नंतर छत्रपती शिवाजी महाराज याच दरवाजातून या किल्ल्यावर आले. तर मंडळींनो, तीन दरवाजा आतमध्ये प्रवेश केल्यावर आपल्या आतमध्ये पहारेकरूंसाठी रा राहण्याची सुविधा दिसून येते. तसेच आतील चौकामध्ये एक छोटी विहीर सुद्धा दिसून येते. ही विहीर पाच ते सहा फूट खोल एवढी आहे. तीन दरवाजे चढून वर आल्यावर उजव्या बाजूला जात असताना आपल्या इथे एक इमारत दिसून येते. ही इमारत म्हणजे अंधारबावडी. अंधारबावडी म्हणजे अंधारातील विहीर. ही इमारत लांबून एक मजली असलेली दिसून येते, परंतु ही इमारत एक मजली नसून तीन मजली असलेली आपल्याला पाहायला मिळते. ही इमारत म्हणजे किल्ले पन्हाळगडावरील सुरक्षित विहीर. ही इमारत तीन मजली असून या इमारतीचे तळमजल म्हणजे विहीर, मधली भाग म्हणजे चोरवाट व वरील भाग म्हणजे राहण्याची जागा. तर मंडळींनो, आता आपण आलो आहोत किल्ले पन्हाळ्याच्या बालेकिल्ल्यापाशी.
तर हा आहे पन्हाळ्याचा बालेकिल्ला. सगळ्या गडांवरती बालेकिल्ला असायचा. त्या बालेकिल्ल्यात धनसाठा किंवा शस्त्रसाठा अशा महत्वाच्या गोष्टी बालेकिल्ल्याच्या एरियामध्येच राजांचे राजवाडे, टंकसाळा अशा गोष्टी सगळ्या असायच्या. महाराजांनी किल्ला जिंकून घेतला आहे. बालेकिल्ल्याचा वापर काय केलेला आहे बघा, धान्याचा साठा ठेवण्यासाठी. याला बनवलं धान्याचं कोठार. आता बालेकिल्ला म्हणजे किल्ल्याची मध्य जागा, किल्ल्याचा सेंटर प्लेस, साईडने पूर्ण किल्ला पसरलेला आहे. अजून किल्ल्याला जशी तटबंदी असते, बॉर्डर असते, कंपाऊंड वॉल असते, तशी बालेकिल्ल्याची सुरक्षा तितकीच महत्वाची, म्हणून या बालेकिल्ल्यालाही सेपरेट तटबंदी बघा.
तर आता हे एक कोठार आपण पाहतो, याच्या पलीकडे आणखीन दोन कोठार आहेत. गंगा, यमुना, सरस्वती अशी तीन कोठार आहेत. भात, वरी आणि नाचणी असं तीन प्रकारचं तीन कोठारात धान्य ठेवलं जायचं. तर पूर्वी आतमध्ये येताना सुद्धा मोठे खंदक असायचं. ही जी किल्ल्याची तटबंदी जी दिसते याच्या बाहेर पंधरा ते वीस फूट खोल खंदक असायचं.
हा हा.
त्या खंदकामध्ये पाणी असायचं.
हम्म.
पाण्याच्या वरती कमळ कमळाची वेल तरंगायची आणि त्याच्या खाली मगर आणि सुसर असायचे.
हा.
शत्रूने गडावरती हमला केला, गड जिंकून घेतला तरी बालेकिल्ल्यावरती परत एकदा अटॅक करावा लागायचा. बालेकिल्ल्यावरती अटॅक करून धनसाठा, शस्त्रसाठा या गोष्टी लुटून नेला तर गडावर सैनिक राहू शकणार नाही.
हम्म. हा हा हा.
त्यामुळे बालेकिल्ल्याची सेफ्टी सुद्धा महत्वाची म्हणून याला तटबंदी फक्त नाही तर तटबंदीच्या बाहेर खंदक, खंदक क्रॉस करून दुश्मन आतमध्ये आला तर वरती जाण्याचे हे मार्ग वाटणार आहे. या पायऱ्या निम्म्यापर्यंत जाता येतं. त्यावेळी वरचा आपला सैनिक त्याच्यावरती हमला करू शकत होता.
हा.
पण ऍक्च्युअल वरती जाण्याचे हे मार्ग आहेत. खालून याला पायऱ्या बनवलेल्या नाहीत, कारण आताच्या काळात आपण जनावरांच्या पाठीवरून किंवा जनावरांच्या गाडीमधून धान्य पूर्वी आणलं तर आताच्या काळात गाडी लोडिंग करण्यासाठी जेवढ्या हाईटला लावली जाते तसं जनावरांची गाडी एवढ्या हाईटला लावायची, वरचं पोतं उचलून ते अलगद वरती नेलं जायचं आणि आतमध्ये धान्य ठेवलं कसं जायचं आणि काढलं कसं जायचं हे आतमध्ये जाऊन आपण बघणार आहोत. याला पूर्वीच्या काळी बघा लाकडी मोठमोठे दरवाजे होते, जे दरवाजे पूर्णपणे पॅक केलेले असायचे, लॉक केलेले असायचे. इतक्या वर्षापूर्वीचा किल्ला आहे. बाकीच्या कोणत्याही गड किल्ल्यांवर तुम्ही जावा, रायगड राजधानीसारख्या ठिकाणी जरी गेला तरी धान्याची कोठारं तुम्हाला बघायला मिळणार नाही. तिकडे होते धान्यासाठी पेव, जमिनीमध्ये खड्डे मारून त्याच्यामध्ये धान्य ठेवलं जायचं.
हा.
हा फक्त पन्हाळा किल्ला असा आहे की भली मोठी धान्याची कोठार आपण इकडे पाहतो. तर पूर्वीच्या काळची बांधकामं सिमेंट वाळू सगळं आताच्या काळात. पूर्वीच्या काळात एकतर मातीमध्ये, खायचा गुळ आणि चुनाच्या मिश्रणामध्ये किंवा शिस्यामध्ये, लीडमध्ये, नसेल तर हेमाडपंथी बांधकामाची शैली होती.
पहिले चुना. चुना मिश्र मिश्रण.
एका दगडाचा भाग कोरायचा आहे, दुसऱ्या दगडाचा तितकाच बाहेर काढून ते त्याच्यामध्ये इंटरलॉकिंग केला जायचा.
त्याच्यात ते हे करायचं. हा.
तसं या पूर्ण बिल्डिंगचं बांधकाम तुम्ही जर बघितलं तर गुळ आणि चुनाच्या मिश्रणामध्ये बनवलेलं आहे. टेरेस जर तुम्ही बघितला तर दगडांची चाळक एकमेकामध्ये बनवून दगडामध्ये गुळ आणि चुन्याच्या मिश्रणामध्ये बनवलेले टेरेस आहे. अजूनही मजबूत आहेत, अजूनही आपल्याला बघायला मिळतं. पावसाळ्यात जरी आला तरी लिकेज नाही. हे एकच कोठार आहे बघा, हे एकच कोठार, याच्या पलीकडे आणखी दोन कोठार आहेत. याच्याही पेक्षा खाली प्लेन जमीन होती, जी जमीन पूर्ण सारवली जायची. सगळे दरवाजे पॅक करून घ्यायचे, खालची जमीन पूर्ण सारवून घ्यायची. बाहेरून आपण आता पायऱ्या बघितल्या, इकडून धान्याची पोती वरती टेरेसवरती न्यायची आहे. तसं धान्य वरून खाली ओतायचं आहे, याच्या आतमध्ये पोती ठेवली जात नव्हती. अखंड कोठार सुट्ट्या लूज धान्याने मोकळं पूर्ण धान्य आतमध्ये.
डायरेक्ट मोकळं धान्य.
वरून धान्य ओतायचं आहे खाली, खालून वरतीपर्यंत, इकडून पुढेपर्यंत धान्याने कोठार फुल्ल भरलेलं असायचं. आता वरून धान्य ओतलं तर धान्य काढलं कसं जायचं हे पुढून आपण पाहणार. म्हणून वरून धान्य ओतलं, खालून वरतीपर्यंत धान्याने कोठार फुल्ल भरलेलं आहे. जर आपण दरवाजा ओपन केला तर एकाच दिवशी सगळं धान्य बाहेर काढलं.
सगळं सगळं.
रोज आठ पोती दहा पोती एवढं धान्य काढायचं आहे. म्हणून बघा पूर्वीच्या काळी कणगीला जसं खाली एक शटर असायचं छोटंसं, तसं या दरवाजाच्या खालून बघा एक छोटंसं होल बनवलेलं आहे. याला बाहेर लॉक होतं, लॉक काढायचं, पाहिजे तेवढं धान्य घ्यायचं आणि परत लॉक लावलं जायचं.
हा. हा.
या तीन कोठारात एकूण पंचवीस हजार खंडी धान्य ठेवलं जायचं. आता एक खंडी म्हणजे किती? वीस पोती.
वीस फूट.
तीन कोठारात एकूण पाच लाख पोती धान्याची ठेवली जायची.
तर मंडळींनो, हीच ती खिंड जिथून छत्रपती शिवाजी महाराज पन्हाळा सोडून खाली उतरले होते.
तर आता बघा, हा मार्ग राजदिंडी मार्ग. हा का? हा, डमी शिवाजी महाराज सिद्धिजोहरच्या वेड्यामध्ये पाठवून शिवाजी महाराज या मार्गाने गडाच्या खाली फक्त उतरले. पुढे पठार, नदी, नाले, डोंगर, दऱ्या क्रॉस करत सगळा खडतर प्रवास. फक्त इथून हा मार्ग काय आहे, गडाच्या खाली उतरण्याचा. गडाच्या खाली उतरले, तिकडून पुढे पंचावन्न किलोमीटरचं अंतर त्यावेळी सोळा तासात पालखीमधून पळवत नेलं. आता चालत जायला याच मार्गाने दोन दिवस लागतात. राजेंची पालखी किंवा दिंडी इथून गडाच्या खाली गेली म्हणून हा राजदिंडी मार्ग. फक्त कच्ची पायवाट आहे. पुढे जायला खाली काय आतमध्ये सगळं फॉरेस्टचं आहे, त्यामुळे फॉरेस्टचं रेस्ट हाऊस वगैरे असल्यामुळे हा रोड नंतर बनलेला आहे.
हां हां त्यांच्या सोयीनुसार.
त्यामुळे जितकं तुम्ही जाल त्या रेस्ट हाऊसपर्यंत पोचूस्तोवर जाता येतं. पण हा मार्ग आपल्याला काय राजदिंडी बघायला आपण आलोय, फक्त कच्ची पायवाट गडाच्या खाली उतरणारी. त्यामुळे तुम्ही तो येलो आकाराचा दगड आहे तिथपर्यंत जाऊन तिथून परत रिटर्न येऊ शकता बघून. कारण झाडेमुळे खालचा एरिया काय दिसणार नाही. पुढच्या पॉईंटला आपण जिकडे जाणार तिकडून खालचा एरिया सगळा बघायला मिळेल.
तर मंडळींनो, हा आहे किल्ले पन्हाळ्यावरील दुतोंडी बुरुज.
याला दुतोंडी बुरुज म्हणतात. दुतोंडी का, तर दोन्हीकडून वर जायला आणि खाली यायला मार्ग.
दोन्ही तोंडाने वरती.
वरून गडाच्या खालचा परिसर जिथपर्यंत आपली नजर पोचते तिकडेपर्यंतचा एरिया दिसतो.
जर जर पोहोचेल तिथपर्यंत बघायचं.
आता राजदिंडीतून राजे खाली उतरले, वरती तुम्ही ते गेला तर या साईडला डोंगराचा एक प्लेन भाग दिसतो बघा, ते समोर पठार दिसतं.
हम्म, दिसतंय दिसतंय.
हा, ते आहे मसाईचं पठार, वरून दिसतं. राजे त्या पठारावरून पुढे विशाळगडला गेले. वरून किल्ल्याचं एक नंबरचं हॉटेल दिसतं बघा, व्हॅली व्ह्यू ग्रँड.
तर मंडळींनो, आता आपण आलो आहोत सर्जा कोटीपाशी. किल्ले पन्हाळगड किल्ल्याच्या पूर्वेकडील बाजूस तटबंदीला लागून असलेली ही दोमजली इमारत आपल्याला दिसून येते. या वास्तूमध्ये किल्ल्यावरील महत्त्वाच्या व्यक्तीचे वास्तव्य असल्याचे सांगितले जाते.
दुसऱ्या मजल्यापर्यंत आपल्याला जाता येतं. आता ही इमारत म्हणजे आदिलशहाच्या काळची नमाज पडण्याचं ठिकाण. शिवाजी महाराजांनी याचा वापर करून घेतला होता. गुप्त बोलणी, खलबतखाना, म्हणजे प्रायव्हेट मीटिंग, प्रायव्हेट चर्चा सगळ्या इकडून चालायच्या. असली शिवाजी महाराज, डमी शिवाजी महाराज अशा दोन पालख्या इकडेच बनवल्या गेल्या. एक पालखी इथून सिद्धिजोहरच्या वेड्यात आणि दुसरी पालखी राजदिंडीतून विशाळगडच्या मार्गाने निघून गेली. गडावरचं हे महत्त्वाचं ठिकाण एवढ्यासाठी की स्वराज्याचे युवराज आणि स्वराज्याचे छत्रपती या पिता पुत्रांची म्हणजे शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज शेवटची भेट या इमारतीतून झाली.
तर मंडळींनो, या ठिकाणाहून आपल्याला या इमारतीच्या दुसऱ्या मजल्यावर जाण्यासाठी पायरी मार्ग दिसून येतो.
तर दुसऱ्या मजल्यावर आल्यावर येथे आपल्याला एक मोठी बाल्कनी दिसून येते. तसेच ह्या इमारतीच्या छतावरील नक्षीकाम आपलं लक्ष वेधून घेते. तर मंडळींनो, ही इमारत उंच ठिकाणी असल्यामुळे येथूनच पुढे असणाऱ्या पावनगड व पूर्वेकडील संपूर्ण प्रदेशावर लक्ष ठेवले जात असे. सन सतराशे दहामध्ये पन्हाळा हा किल्ला कोल्हापूरची राजधानी झाली. त्यावेळी कोल्हापूर संस्थानाची राणी तारा राणी यांनी त्यांची काही वर्ष ह्याच किल्ल्यावर घालवले. त्यामुळे या किल्ल्यावर छत्रपती ताराराणीचा वाडा देखील दिसून येतो. आणि याच राजवाड्यापुढे आपल्याला एक सुंदर मंदिर दिसून येते. हे मंदिर म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचे मंदिर होय. भारतात काही ठराविक ठिकाणीच आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांचे मंदिर पाहायला मिळते आणि त्यापैकीच असे हे एक पन्हाळा किल्ल्यावरील श्री शिवमंदिर. ताराराणीच्या वाड्यासमोर असलेले हे मंदिर छत्रपती शाहू महाराजांनी एकोणीसशे तेरामध्ये बांधून घेतले. या मंदिरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची एक रेखीव व अश्व आरूढ अशी संगमरवरी रेखीव मूर्ती दिसून येते.
रेड्यांच्या पाठीवरून धान्य आणलं की रेड्यांच्या वस्तीचं ठिकाण रेडे महाल, सध्या ठिकाणी जनता बाजार आहे, राशन धान्याचं दुकान.
रेडे महाल पुढे जात असताना आपल्याला डाव्या बाजूला एक समाधी दिसून येते. ही समाधी म्हणजे रामचंद्र पंत अमात्य यांची समाधी. रामचंद्र पंत अमात्य यांचे संपूर्ण नाव रामचंद्र निळकंठ बावडेकर असे होते. रामचंद्र पंत अमात्य यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अष्टप्रधान मंडळामध्ये अमात्य या पदावर काम केले. तर मंडळींनो, तुम्ही पुढे बघू शकता आपल्याला इथे एक इमारत दिसून येते. ही इमारत म्हणजे किल्ले पन्हाळगडावरील धर्मकोठी होय. धर्मकोठी म्हणजे गोरगरीब जनतेला दान केले तर पुण्य लागतं, याकरिता राज्यकर्त्यांकडून या ठिकाणी मोठ्या प्रमाणात दान केले जायचे. किल्ल्यावरील धान्य कोठारातील धान्य इथे आणून दान केले जायचे. यामुळे या कोठीला धर्मकोठी असे म्हटले जाते. या इमारतीचे संपूर्ण बांधकाम दगड व चुन्यामध्ये केलेले दिसून येते. ही इमारत चौकोनी आकाराची असून या इमारतीच्या भिंतींवर कोरीवकाम केलेले दिसून येते.
महाराष्ट्रातील अनेक मंदिरांना ऐतिहासिक महत्त्व आहे आणि त्यापैकीच एक किल्ले पन्हाळगडावरील हे सोमेश्वर मंदिर. छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या सोमेश्वराला एक लक्ष सोनचाफ्यांची फुले सैनिकांद्वारे अर्पण केली तेच हे सोमेश्वर मंदिर. सोमेश्वर मंदिराच्या बाजूलाच प्रचंड पाणीसाठा असणारा तलाव दिसून येतो. त्याला सोमेश्वर तलाव या नावाने ओळखले जाते. याच तलावाच्या निर्मितीच्या वेळेस जे दगडे येथून मिळाले त्यांचा वापर गडावरती इमारतींच्या बांधकामासाठी केला गेला आणि हा किल्ले पन्हाळगडावरील सर्वात मोठा तलाव देखील आहे. तर मंडळींनो, आता आपण किल्ले पन्हाळ्याच्या उत्तरेकडील प्रवेशद्वारापाशी आलो आहोत. या प्रवेशद्वाराचे नाव वाघ दरवाजा असे आहे. या दरवाजात आल्यास आपल्याला येथील वरील बाजूला श्री गणेशाची मूर्ती दिसून येते. तसेच संपूर्ण दरवाजाचे बांधकाम दगडामध्ये केले असून दरवाजालगत सैनिकांना राहण्याच्या सुविधा दिसून येते. तर मंडळींनो, कसा वाटला आपला आजचा हा व्हिडिओ हे आम्हाला कमेंट करून जरूर सांगा आणि लवकरच आपल्या चॅनलवरती कोल्हापूरमधील आणखी काही ठिकाणे तुम्हाला पाहायला मिळतील. तर अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईबर केले नसेल तर सबस्क्राईबर करा आणि अशाच प्रकारच्या इन्फॉर्मेशन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर पुन्हा भेटू अशाच नवीन ठिकाणी नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत जय शिवराय.